नाशिक शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून अपघाताची मालिका मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. असाच एक हृदयद्रावक अपघात नाशिकच्या पाथर्डी परिसरातील हॉटेल एक्सप्रेस इन परिसरात घडला आहे. ध्रुव अजित राजपूत हा 5 वर्षीय मुलगा आपल्या वडिलांसोबत हॉटेलच्या गार्डनमध्ये खेळून घरी जात असताना या ठिकाणाहून अचानक आलेल्या इनोव्हा कारच्या चाकाखाली ध्रुव सापडला. कार चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात घडला असून अपघाताचा संपूर्ण थरार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. दरम्यान अपघातामध्ये जखमी झालेल्या ध्रुवला उपचारासाठी तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र रुग्णालयात पोहोचण्याआधीच ध्रुवचा मृत्यू झाला होता. दरम्यान या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संबंधित कार चालक दारूच्या नशेत असल्याचा आरोप ध्रुवच्या कुटुंबियांकडून करण्यात आलाय. तर संबंधित संशयित आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी देखील केली जात आहे. धुळे महापालिकेच्या माध्यमातून शहराच्या विविध भागात डांबरीकरणासह सिमेंट काँक्रिटीकरणाचे रस्ते तयार करण्यात आले. मात्र सदरच्या रस्त्यांना 4 महिने उलटत नाही तोच रस्ते खराब होत असल्यानं आज शहरातील विविध भागातील रस्त्यांची माजी आमदार गोटेंसह शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पाहणी करत मनपा प्रशासनासह सत्ताधारी भाजप विरोधात गंभीर आरोप केले. यावेळी रस्त्यांची पाहणी करत असताना नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी नागरिकांनी घाबरून न जाता बिनधास्त तक्रारी करा असं आवाहन माजी आमदार अनिल गोटे यांनी नागरिकांना केलं.
धुळे शहरातील विविध भागात विविध योजनांमधून कोट्यवधी रुपयांचे रस्ते तयार करण्यात आले. मात्र सदरच्या रस्त्यांना खड्डे पडत असल्यानं शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी रस्ते कामात झालेला अनागोंदी कारभार चव्हाट्यावर आणत मनपा प्रशासनाच्या विरोधात चांगलीच आक्रमक भूमिका घेतली आहे. शासनासह गोरगरीब नागरिकांच्या कररूपी पैशांची उधळपट्टी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
माध्यमातून या ठिकाणी माजी आमदार अनिल गोटे यांनी केलेल्या आव्हानानुसार या ठिकाणी विविध प्रभागातील रस्त्यांची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. हा परिसर आहे प्रभाग क्रमांक 15, सरकारी धान्य गोडाऊन, भावसार कॉलनी आणि प्रसन्न हाऊसिंग सोसायटीला लागून या ठिकाणी हा डिप्पी रस्ता गेल्या वर्षभरापूर्वी या ठिकाणी बनवण्यात आलेला होता. वर्षभरानंतरच या रस्त्याची ही अवस्था तुम्ही या ठिकाणी बघू शकतात की कमीत कमी या रस्त्यांची जे वयोमर्यादा असते ती वयोमर्यादा कमीत कमी 5 किंवा 7 वर्ष तरी असायला हवी, पण वर्षभरामध्ये 30 वर्ष ही रस्त्यांची वयोमर्यादा असायला हवी, पण वर्षभरामधनं हे रस्ते या ठिकाणी खराब झालेले आहेत. या ठिकाणी आपण अनिल अण्णा गोटे यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मुळामध्ये सरकारचा जो GR आहे 27 एप्रिल 2017चा, त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की हा कॉन्क्रीटचा रस्ता हा कमीत कमी 30 वर्ष टिकला पाहिजे आणि रस्त्यावर असलेल्या पुलाचं आयुष्य हे 100 वर्ष आहे. हे जर नसेल तर त्याच्या जबाबदार ठेकेदार, इंजिनियर आणि प्रशासकीय मान्यता देणारे याच्याविरुद्ध फौजदारी खटला दाखल करावा असं स्पष्टपणे त्या GRमध्ये म्हटलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही शिवसेनेच्या वतीने धुळे शहर पोलीस स्टेशनात तक्रार दाखल केलेली आहे. आता बघूया पोलीस काय करतात ते. काय.
हा रोड करताना रात्री 9, 9:30, 10 वाजेला हा रोड केला. त्यांना नाही सांगितलं होतं आम्ही की रात्रीचा एवढा घाईत करू नका, दुसऱ्या दिवशी नळ हे रोड करा म्हटलं. एवढ्या घाईघाईत रोड करू नका तुम्ही, तरी त्यांनी केला. आणि गटार करतानाही नळाची खोदाई जी आहे ना ती व्यवस्थित करा म्हटलं की जेणेकरून नळ कनेक्शन तुटायला नको, अशी आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली होती. पण तरी आमचे 2-3 जणांचे नळ तुटून गेले. आम्ही स्वखर्चाने आम्ही ते नळाचे कनेक्शन लावून करून घेतले. म्हणजे एवढी नुकसान केली त्यांनी आमचं. असं नाही करायला पाहिजे ना.
यावेळी माजी आमदार अनिल गोटे, शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, महानगर प्रमुख धीरज पाटील, नरेंद्र परदेशी, विनोद जगताप, ललित माळी, निंबा मराठे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेल्या पिंपळनेर शहराला लागून सामोडे गाव आहे. या सामोडे ग्रामपंचायत हद्दीतील अंगणवाडी क्रमांक 10 मध्ये शुक्रवारी रात्रीच्या सुमारास अज्ञात इसमांकडून अंगणवाडीच्या खिडकीतून अग्नि उपद्रव टाकून लहान चिमुकल्यांचं शैक्षणिक आणि सामाजिक साहित्य जाळल्याचा प्रकार समोर आलाय.
अंगणवाडीची मदतनीस आहे, 12 नंबर आहे आमच्या अंगणवाडी. मी सकाळी 8:30ला शाळा उघडली तेव्हा येताच मला तिथे मध्ये आग लागताना दिसली. मी इथल्या भाविक लोकांना बोलून पाहिलं तर सगळ्या शाळेचं नुकसान झालेलं आहे. आमच्या शाळेतले सगळे टेबल, खुर्च्या, आमचे सगळं इकडचं हे पोस्टर वगैरे सगळं नुकसान झालेलं आहे आमच्या शाळेचं. आणि तसं पाहताच इथल्या एरियाचे मुलं आणि माणसं कायम मी ओट्यावर बसून इथं सिगरेट, बिड्या हे कायम मला येते ना, मी झाडझूड करताना इथं एक ग्लास, दारूची बॉटल वगैरे सगळं सकाळी पडलेलं राहतं. आम्ही किती वेळेस तक्रार केली पण ग्रामपंचायत लक्ष देत नाही.
कोणती ग्रामपंचायत?
सामोडे ग्रामपंचायत इथं लक्ष देत नाही.
निवेदन वगैरे दिले होते?
हो, आमच्या किती आता वास्तविक हे गडरीचं पाणी आम्ही किती दिवसापासून सांगू राहिलो तरी कोणीच ते बघत नाहीये. कारण की आमच्या शाळेतले पोरं पण इथं येता जाता आम्हाला खूप त्रास होऊ राहिला आणि अभावी इथं ही झोपडपट्टीचं काही कारण नसताना इथं राहत आहे. हे सुद्धा ग्रामपंचायतने लक्ष देऊन यांना उठवायचं आणि आमच्या शाळेत तिघ शाळांना आम्हाला कंपाऊंड करून द्या. आज आमच्या शाळेचं एवढं नुकसान झालेलं आहे.
दरम्यान अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या म्हणण्यानुसार रात्रीच्या वेळी या ठिकाणी काही टवाळखोर मुलं अंगणवाडीच्या ओट्यावर बसून मद्यपान करत असतात. त्यांनी याबाबतीत ग्रामपंचायतीला वारंवार कळवलं होतं, तरी यावर सामोडे ग्रामपंचायतीकडून कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. यामुळेच हा प्रकार घडला असल्याचं बोललं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त राजमाता लेकी सामाजिक संस्थेच्या वतीनं भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत माता रमाईच्या लेकींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्यानं या शोभायात्रेचं कौतुक केलं जात आहे. संघटनेच्या अध्यक्षा चंदा नाना साळवे यांच्या नेतृत्वात गायकवाड चौकातून निघालेली शोभायात्रा न भूतो न भविष्यती ठरली. भगवान गौतम बुद्धांची वंदना म्हणत जयंतीनिमित्त केक कापत शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. विद्युत रोषणाईनं सजवण्यात आलेल्या रथामध्ये माता रमाईंची ठेवलेली प्रतिमा आकर्षणाचं केंद्रबिंदू होती. गायकवाड चौकातून निघालेली ही शोभायात्रा सुभाष चौक मार्गे गल्ली नंबर 6 पारोळा रोड मार्गे आग्रा रोडहून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. माता रमाईंच्या जयंतीनिमित्त रमाईच्या लेकींनी भीमगीतांवर चांगलाच ठेका धरला होता.
राजमाता रमाई लेकी सामाजिक संघटनेचे अध्यक्ष चंदाताई नानाभाऊ साळवे यांच्या ना भूतो ना भविष्य दरवर्षाप्रमाणे गायकवाड चौकमधून मोठ्या जल्लोषाने आम्ही साजरी करणार आहोत. असेच माझ्या सगळ्या समाज बांधवांना, भगिनींना मी पुन्हा मी एक आव्हान करू इच्छितो की दरवर्षी चंदाताई नानाभाऊ साळवे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येईल आणि अनेक उपक्रम आम्ही घेत असतो. एवढेच मी बोलते आणि माझं जय भीम, जय
यावेळी आयोजक चंदा नाना साळवे, RPIच्या महिला शहराध्यक्षा अंजना चव्हाण, सीता जाधव, सपना शिरसाट, सविता नागमल, नीता गांगुर्डे, वैशाली अहिरे, शीतल गांगुर्डे, तनया खैरनार, क्रांती खैरनार, सोनी थोटे, तेजश्री मोरे यांच्यासह परिसरातील शेकडो महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
ओमन देशातून क्रूड ऑइल भारतात आणत असताना धुळ्याच्या देऊर या गावातील 21 वर्षीय यश देवरे हा पाय घसरून समुद्रात पडल्यानं बेपत्ता झाला असल्याची घटना घडली आहे. 28 जानेवारीपासून यशचा आपल्या कुटुंबियांसोबत संपर्क तुटला. 29 जानेवारीला ठाण्यातील Swaraj Marine Service Private Limited या कंपनीमधून यशच्या कुटुंबियांना यश चालत्या जहाजातून पाय घसरून पडला असल्याची माहिती देण्यात आली. दरम्यान यश ज्या जहाजातून येत होता ते जहाज गुजरातकडे येत होतं. मात्र यश पाकिस्तानच्या सागरी सीमेजवळ पोहोचला कसा, असा सवाल उपस्थित करत त्याच्या कुटुंबियांनी एकच टाहो फोडलाय. तर समुद्रात बेपत्ता झालेल्या यशला शोधण्यासाठी शासनानं पुढाकार घ्यावा अशी मागणी यशच्या कुटुंबियांकडून करण्यात आली आहे.
आम्ही काय जास्त मोठी नाही, फक्त माझ्या मुलाची अपेक्षा होती, मी जाईल मम्मा, जाईल पप्पा. आम्ही फक्त त्याची अपेक्षा पूर्ण केली आहे. कोणी का असेना, मी सगळ्यांना विनंती करते की माझ्या मुलाला सर्वांनी, सर्वांची अपेक्षा आणि सर्वांनी खूप खूप मदत करा आणि एका आईची अपेक्षा पूर्ण करा, एवढीच विनंती आहे बस, दुसरं काही नको दादा भाऊ.
राहणार देऊर, जिल्हा धुळे. माझा मुलगा यश अविनाश देवरे हा मर्चंट नेव्ही नोकरीसाठी गेला होता. तर 4 जुलैला तो जॉईनिंग झाला शिपवरती. तर आम्हाला तिकडनं 28पर्यंत त्याचा संपर्क चालू होता, 28 जानेवारीपर्यंत, 7 महिन्यापर्यंत. त्याच्यानंतर 30 तारखेला या मुंबईच्या एजंटचा आम्हाला कॉल आला की तुमचा पोरगा मिसिंग आहे, त्याचा आम्ही शोध घेतो आहे असं तो बोलला. फोन ठेवून दिला. नंतर त्यांनी आम्ही तिथं ऑफिसमध्ये गेल्यानंतर 2-3 दिवस उडवाउडवीचे उत्तर दिले, शोध घेतो आहे, असं आहे तसं आहे सांगत होता. त्याच्यानंतर त्यांनी 5-6 दिवसात आम्हाला उत्तर दिलं की तुमचा पोरग्याचे आम्ही सर्व हे केलं, तर CCTV कॅमेरे वगैरे आम्हाला काही दाखवले नाही, त्याचे काही कागदपत्र आम्हाला देत नाही आहे तो. तर काही असेल तर तेवढं गव्हर्मेंटकडनं आणि मीडियाकडनं आम्हाला सपोर्ट करा. माझा मुलगा 29च्या नंतर बेपत्ता झालेला आहे, तर काही असेल तर तेवढा संपर्क साधा आम्हाला. या घटनेची सखोल चौकशी व्हावी ही आमची इच्छा आहे. सरकारकडनं व गव्हर्नमेंटकडनं सर्व चौकशी व्हावी ही आमची मागणी आहे.
यश देवरे हा तरुण मर्चंट नेव्हीमध्ये ठाण्यातील स्वराज मराईन सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये OS पदावर कार्यरत होता. या दरम्यान सौदी अरेबियातील ओमान या ठिकाणी तो क्रूड ऑइल घेण्यासाठी गेला. तो बेपत्ता झाल्याची माहिती कंपनीनं दिली खरी, मात्र जहाज कधी आणि किती वाजेला येईल याबाबत यंत्रणेकडून कोणतीही माहिती दिली जात नसल्याचा आरोप यावेळी यशच्या कुटुंबियांकडून करण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणी त्यांनी उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे तक्रार देखील केली असून मानपाडा पोलिसात देवरे कुटुंबियांकडून अर्ज दाखल करण्यात आलाय. दरम्यान समुद्रामध्ये हरवलेला यश सापडावा यासाठी धुळेकरांकडून देखील देवाला साकडं घातलं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या अभिलेखावर नसलेल्या 27 वाहनांची मूळ मालकांनी 20 फेब्रुवारीच्या आत कागदपत्र आणून आपापली वाहनं घेऊन जावीत, अन्यथा 20 फेब्रुवारीला या बेवारस वाहनांचा जाहीर लिलाव करण्यात येईल, असं आवाहन धुळे तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी केलंय.
धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये बऱ्याच दिवसापासून काही दुचाकी, चारचाकी, तीनचाकी वाहनं ही बेवारस अवस्थेमध्ये पडून आहेत आणि तपासणी केली असता ते कोणत्याही अभिलेखावर दिसून आले नसल्यामुळे आम्ही त्यांना आता बेवारस अभिलेखावर घेण्यात आलेलं आहे. तरी नागरिकांना आम्ही विनंती करतो की आम्ही एकूण 27 वाहनांची यादी ही जारी केलेली आहे. या 27 वाहनांपैकी जे कोणी त्या वाहनांचे मूळ मालक असतील त्यांनी आपल्या वाहनाचे कागदपत्र घेऊन आपली जी काही वाहनं आहेत ती कृपा करून घेऊन जावी. जर आपण 20 फेब्रुवारी 2025पर्यंत अशी कागदपत्र आणू शकले नाही किंवा या गाड्या नेल्या नाहीत तर या गाड्यांचा कायदेशीर पद्धतीने लिलाव प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे आणि लिलाव प्रक्रियेअंतर्गत या गाड्या या आवारातून नष्ट करण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी याची नोंद घ्यावी आणि अशी कोणतीही आपलं वाहन असेल ते तपासून पडताळणी करून ते कृपया घेऊन जाण्याची कार्यवाही करावी. धन्यवाद.
धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या आवारात विविध गुन्ह्यातील 27 वाहनं पडून आहेत. रेकॉर्डवर नसल्यानं या 27 वाहनांचा 20 फेब्रुवारीला जाहीर लिलाव केला जाणार आहे. तत्पूर्वी या 27 वाहनांच्या मूळ मालकांनी कागदपत्र आणून ही वाहनं घेऊन जावीत, अन्यथा 20 तारखेला कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून लिलाव करण्यात येईल, अशी माहिती धुळे तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
में बंगला बनाओ, 50 में बंगला बनाओ, सब 50 रुपए, 50 रुपए, 50 रुपए, सब 50, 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 50.
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टमाट्याची आवक वाढल्यानं टमाट्याचे भाव घसरलेत. धुळे जिल्ह्यातील आजूबाजूच्या ग्रामीण भागात भाजीपाल्याची शेती मोठ्या प्रमाणावर केली जाते. धुळे तालुक्यातील अनेक गावांमध्ये टमाट्याचं विक्रमी उत्पन्न देखील घेतलं जातं. परंतु आज धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टमाट्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढल्यानं 50 रुपये प्रति कॅरेट असा दर शेतकऱ्याला मिळाला आहे.
मी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आडत दुकानदार हरीश माळी. गेल्या 4-5 दिवसापासून टमाट्याची आवक वाढल्यामुळे अत्यंत परिस्थिती या ठिकाणी टमाट्याची खालवलेली आहे. आज तर केवळ 50 रुपये कॅरेट विकलं गेलेलं आहे, पण ते 50 रुपये कॅरेटसुद्धा या ठिकाणी कोणी घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळे शेतकरी खूप हवादिल झालेला आहे, मानसिकदृष्ट्या खचलेला आहे आणि त्यांनी आज संतापात रस्त्यावर टमाटे फेकले. तुम्ही घेता विकत का देऊ फुकट, अशा पद्धतीने त्यांनी इथं घोषणा दिल्या आणि याची दखल घेऊन शासनाने काहीतरी त्याच्यावर पावलं उचलावी.
मी गोकुळ माधवराव माळी, मी कृषी उत्पन्न बाजार समिती. मालाची परिस्थिती टमाटे, फुलावर आणि वांग बाजारामध्ये भरपूर येतं आहे, पण बाहेर बी गिराईक नाही आहे. ग्राहकाला 20 रुपये किलोमध्ये टमाट्याची अशी परिस्थिती आहे की 10 रुपयाचं 1 किलो, 15 रुपयात 2 किलो, काही काही जण 10ला 2 किलो, पण ग्राहकच नाही आहे. टमाट्याचा एक टाईम होता की ते 80 रुपये, 100 रुपये विकलं जायचा आणि टमाटे एवढे विकत आहे, पण गिराईक टमाट्याला नाही जे बुवा आता पहिल्यासारखं. आणि आम्हाला तर शेतकरी 100 रुपये, 80 रुपये, 50 रुपये कॅरेट बी देत आहे. ग्राहकला राहिल्यामुळं इथं बी बाजार समितीमध्ये टमाट्याची परिस्थिती एकदम वाईट आहे आणि शेतकऱ्याचे भरपूर हाल होऊन राहिले. आणि आमचे बी तिथं विकायला आम्ही जसं पहिले तेजीमध्ये 10-20 कॅरेट विकायचो, आता आमच्याकडनं 5 कॅरेट, 4 कॅरेट बी विकलं जात नाही. दिवसभरामध्ये 1 क्विंटल टमाटासुद्धा विकलं जात. गिऱ्हाईकाचे 10 रुपये देऊन सण बी गिऱ्हाईक चलन नाही बुवा टमाट्याला. अशी परिस्थिती राहिली तर शेतकऱ्याला बी आणि आम्हाला व्यापाऱ्याला बी काहीच परवडत नाही आहे. आणि परवडायच्या हिशोबाने हे टमाट्याचे बिचारे शेतकऱ्यांचे भरपूर हाल होऊन राहिले.
हां, टमाटे अक्षरशः शेतकऱ्यांनी आता खाली फेकून रोडावर फेकत आहे बुवा टमाटे. त्यांच्या बिचारांची मजुरी बी निघत नाही. गाडी भाडं त्यांना 20 रुपये कॅरेटचं भाडं आहे, 20 रुपये तोडायची मजुरी आहे शेतकऱ्याची भरपूर. आणि बाजारामध्ये 50 आणि 60 रुपये कॅरेट जाते, त्यांना एकही रुपये शिल्लक राहत नाही. त्याच्यामुळे ते शेतकऱ्यांनी आज टमाटे रस्त्यावर फेकल्याचे.
मी शेतकरी मनोहर संपत पाटील, राहणार मोराणे प्रणेर, तालुका जिल्हा धुळे. तर आज टमाट्याची परिस्थिती अशी आहे, टमाट्याला एकरी खर्च हा जवळजवळ 1 लाखाच्या पुढे आलेला आहे आणि परिस्थिती अशी आहे की आज 50 रुपये कॅरेट पण कोण घ्यायला तयार नाही आहे. अक्षरशः टमाटे खाली फेकावे लागलेत आज आणि 50 रुपये कॅरेट पण कोण घेत नाही. तर शेतकऱ्याने जगावं की मरावं हेच आम्हाला सुचत नाही. शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. तरी सरकारला एकच विनंती आहे की सरकारने हा टमाटा एक्सपोर्ट करावा व काहीतरी याच्यातून मार्ग काढावा, हीच आमची.
असे आम्ही इथं
तरी व्यापाऱ्यांना आम्ही विनंती करतो की तुम्ही घेता घेता की का देऊ फुकट, असे आम्ही व्यापाऱ्यांना हे करतोय, विनंती करतोय, तरी पण माल कोणी घ्यायला तयार नाही आहेत. आज रस्त्यावर टमाटे असे फेका अस्ताव्यस्त अवस्थेत फेकले गेलेले आहेत.
रस्त्यावर टमाटे फेक.
आमच्याकडून खूप हे म्हणजे निराशाजनक शेतकऱ्याची परिस्थिती झालेली आहे. तरी सरकारने कडे काहीतरी लक्ष घालावं हीच विनंती आहे आणि याच्यातून काहीतरी मार्ग काढावा ही.
हा दर अत्यंत अल्प असून शेतकऱ्याला अपेक्षित दर मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्यांचा टोमॅटो हा एक्सपोर्ट झाला पाहिजे अशी शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.